अनसरवाडा शाळेत स्वातंत्र्य दिनाचा उत्साहात जल्लोष. विद्यार्थ्यांच्या देशभक्ती गीतांनी दुमदुमली शाळा. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा अनसरवाडा येथे पंधरा ऑगस्ट रोजी एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहणाच्या वेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, आई संघटनेचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष माधवराव माने, ग्रामसेवक भागवत सूर्यवंशी, माजी सभापती अजित नाना माने तसेच गावचे सरपंच किशोरजी वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे ध्वजारोहण शाळेचे मुख्याध्यापक माननीय पी के सोमवंशी यांच्या हस्ते पार पडलं. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, प्रेरणादायी भाषणे आणि आकर्षक कवायती सादर केल्या. शाळेच्या प्रगतीबद्दल गावातील मान्यवरांनी समाधान व्यक्त केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकवृंद आणि शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष यांनी विशेष प्रयत्न केले.